तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत करतोय तुमचं एका महिन्याबरोबर नवीन एका व्हिडिओमध्ये. म्हटलं लय दिवस झाला जरा युट्यूबचा मोठा ब्लॉग केला नाही, जरा ब्लॉग एक करूया म्हटलं. काल तसं कुर्डुवाडीला गेलतो, पण काल ब्लॉग करायचा होता मोठा, पण जरा चार्जिंगचा इश्यू असल्यामुळं जरा मिनी ब्लॉगच केलाय. आज संध्याकाळी टाकतो सोडा मिनी ब्लॉग. आणि दुसरी गोष्ट, आता चाललोय वेअरहाऊसला गाडी भरायला. मस्तपैकी सकाळी जिमला जाऊन आलो बघा. काल 12 वाजता निघालो, गाडी खाली करून ते सगळं नियोजन आवरून रात्री 2 वाजता घरी आलो. झोपायला अडीच, सकाळी आणि 6, जरा जिमला रोज 5:30 जाते, जरा असं झोपायला उशीर झालता, 2 तास झोपलो नुसतं. 6:30ला, 6 वाजता आणि जिमला गेलो. 6 वाजता जिमला गेलो, 9ला आलो आणि आवरलं आणि आहे बघा चालू. ये क्या हुई? बेंज पण 1.5 दिवस झालं बंद होते, आज भरायला बोलवले, जायचं भरायला. बघू काय होते पुढच्या पुढं. आज म्हटलं ब्लॉग मध्ये तसं खास काय नाही सोडा, तरी पण म्हटलं आज ब्लॉग करूया, बघू तुम्हाला पुढं काय काय होते सगळं सांगतो. तरी तसं म्हणायचं सांगायचं म्हटलं तर लय वैताग आला लय, पण driving म्हटल्यावर वैताग आणून चालत नाही. झोप तर एवढ्या आल्या का नाही सांगतो, 2च तास झोपलो नुसतं. काल पण कंटिन्यू गेले आणि कंटिन्यू आले, जेवायला तेवढं थांबलो संध्याकाळी. लय वैताग आला. म्हटलं आता काम आहे म्हटल्यावर जायला लागतंय. आपण आहे पहिलाच गाडीवर ड्रायव्हर, आपली नाही स्वतःची गाडी. बघूया चला. तर अशा तऱ्हेने माननीय आदरणीय आमचे पैलवान अथर्व दादा साखरे यांचं बेंजमध्ये आगमन झालेलं आहे. दादा म्हटले आम्हाला जरा गाडी चालवायला द्या. घ्या म्हटलं, काही विषय नाही. अशा तऱ्हेने विश्रामबाग मधून घेतलेला आहे त्यांना. आम्ही चाललोय वेअरहाऊसला. अथर्व दादांची गाडी आहे वेअरहाऊसमध्ये. अशा तऱ्हेने सांगलीत पण आज फुल्ल म्हणजे फुल्ल गर्दी आहे. जरा रोजच्यापैकी गर्दी जरा जास्त बघायला मिळायला लागल्या. तर तुम्ही आपले मिनी ब्लॉग बघताय, त्यावरून तुम्हाला माहितच आहे सिग्नलमध्ये हम जहाँ खडे होते सिग्नल वहीं से चालू होता है. ते काय डायलॉग आपल्या मेंढल्यालाच आहे. गाड्या गेल्या की आपण बरोबर आलो का नाही सिग्नल पशी, सिग्नल बरोबर लागते आणि हे कायमच आहे. अरे काय विषय? हा हेअरस्टाईल बिघडली की मर्दा.
तर भावांनो, आता आलो बघा वेअरहाऊसला. मस्तपैकी गाड्या आहेत नंबरानं, आपलं एक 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 घ्यायचं चालू आहे. अजून कोण कोण ड्रायव्हर आले नाहीत, कोण कोण आलं नाही, काय विषय काय माहिती. आपण तर आलोय आता, मस्तपैकी गाड्यात घ्यायची, कुठला रोड देते बघायचं आणि सुटायचं. चला बघूया पुढचं पुढं आता. तर भावांनो, आता हे पुढं बघा मस्त काटा करायला लागल्यात. आता ह्यानंतर आपले काटा करायची आणि गहू देतात का तांदूळ देतात बघायचं आणि सुटायचं. आणि हे आपले मिरजेतलं सेंट्रल वेअरहाऊस. तर भावांनो, मस्तपैकी बघा गहू दिले आम्हाला, येऊन बसले आपल्या आत्र्या गाडीत. जरा हे आमचा कसा आहे टॉपचा विषय म्हणता, डॉल डॉल आत्र्या गाडीत ठेवलेली. ओ गाडी पुढे घ्या की तुमची, माझ्या पुढे घ्या म्हणजे बरोबर नंबरात लागत्या. कशी आहे डॉल आमची, आत्र्या गाडीत असत्या. काय करमत नसली ह्या संग बोलत बसायचं. भावा कधी आहे जरा नंबर? अजून 400 पोत्याची गाडी लागल्या, 500 पोत्याची लागल्या, तसल्या अजून 2 गाड्या, नंतर मग माझा, नंतर आत्र्याचा नंबर. आम्हाला वाजतात एकच, भरेल तवा भरेल, ज्यादा टेन्शन लेणे नाही. का एक गाडी चालली आणि पुढं त्यात एक 200 पोती भरणार. हो मला बघील तवा नशीब गांडूच लागते. बघायचं भरेल तवा भरेल, नाही तर बस आपल्या बेबी डॉल संग. आता सध्याला तर इथलं पोझिशन बघून वाटते गाडी भरते सोडा, पण गाडी खाली तर काय जाणार नाही असं वाटते मला. तरी पण बघू अजून पुढं 1 2 3 बघा गाड्याच गाड्या तिथं, कधी भरता काय सांगता येत नाही, बघूया. आणि आता सध्याला तर टायमिंग 1 वाजले, कारण की इथं वेअरहाऊसला 1 ते 2 जेवणाची सुट्टी असत्या. त्यामुळं जेवणाची सुट्टी असल्यामुळं तिथं गाडी भरून जरी गेली तर काटा तेन करायला 2 अडीच तर वाजतात गाड्या बाहेर पडायला. अडीच 2:45 वाजल्या तर जाऊन खाली कधी होणार. त्यामुळं एकदा जेवायची सुट्टी झाली का नाही मग ती गाडी मुक्कामध्येच धरायची. आणि आत्ता वाजल्यात 1 म्हटल्यावर आपली मुक्कामच येणार आहे, त्यामुळं काही विषयच नाही आता गाडी खाली करायला जायचा. फक्त आता भरून आपल्याला कुठली देतात बघूया आणि उद्या सकाळ सकाळ टायमाला फ्रेश मूडमध्ये निघूया. आणि जर आत्ता जर लावायला लागली ती पुढच्या पुढे गोष्ट आहे सोडा, पुढे बघूया. तर मित्रांनो, गाडी कसं आहे भरायला लावलेली, लय गडबडीत गाडी भरली. तर सकाळ जर मोकळाच होतं सोडा, पण भरायला लावताना ते लय गडबडीत भरली, लावली आणि भरली सुद्धा फास्ट. त्यामुळं विषय कसा झाला, व्हिडिओ करायला जरा टाईम भेटलाच नाही. त्यामुळं गाडी आता भरल्या बघा.
गाडी आज बघा की झाला, आता संध्याकाळ झाली. संध्याकाळ तरी आता 6, 5:45 वाजल्या. धुळा तर एवढा आहे का नाही सांगतो, वेअरहाऊसला पाक आत डॅशबोर्डवर ते सगळा धुळा बसला. आता घरी गेलं का नाही सगळं स्वच्छ करायचं. बघूया आता कुठलं येते, बाहेर गेल्यावर बघूया, तुम्हाला सांगतो. त्या हिशोबानं उद्याचा ब्लॉगचं नियोजन लावूया. चला तर भावांनो, गाडी आता भरल्या आपली, आष्टा भरल्या. आता झाल्या संध्याकाळ, गाडी काय जाऊन काय आपली खाली होत नाही, त्यामुळे आता आष्टाला उद्या सकाळी निघणार आहे. आता उद्या सकाळी ब्लॉग आपण चालू करूया. आता ही ब्लॉग इथं संपूया. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब तेवढं करायला लागते आपल्या भावासाठी. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगला.